सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. या.
सदोतीस वर्ष प्रामाणिक सेवा देऊन महाराष्ट्र पोलीस तसेच सहाय्यक फौजदार म्हणून पोलीस दलात काम करणारे गोवर्धन फड यांचा शिर्डी पोलीस स्टेशनला सेवानिवृत्ती कार्यक्रम पार पडलाय. शिर्डी विभागात त्यांनी अठरा वर्ष प्रामाणिक सेवा दिली असून त्यांच्या सेवानिवृत्तीबद्दल शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार आदींसह शिर्डी पोलीस स्टेशनच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्यांचा श्री साईबाबांची मूर्ती, शॉल व सन्मान भेट वस्तू देऊन सत्कार केला. तर गोवर्धन फड यांच्या मित्रपरिवाराने त्यांना रथात बसून त्यांचा यथोचित सत्कार केला. याप्रसंगी पोलीस खात्यात काम करताना सर्वांना आपलेसे वाटणारे कर्तव्यदक्ष पोलीस गोवर्धन फड यांनी उत्कृष्ट काम केलं असून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचेही मोठे योगदान असल्याचं पोलीस निरीक्षक कुंभार यांनी सांगितलंय.
बत्तीस वर्ष त्यांनी सेवा केली. पोलीस खात्याशी एकनिष्ठ राहून चांगल्या पद्धतीनं, उत्कृष्ट पद्धतीने चांगलं काम केलं. हा त्यांना मी सर्वप्रथम पुढच्या वाटचालीसाठी त्यांना व त्यांच्या कुटुंबासाठी कुटुंबांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं आयुष्य, पुढील आयुष्य भरभराटीचं, सुखसमृद्धीचं जावो अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आणि त्यांच्या फॅमिली महत्त्वाचं म्हणजे जी फॅमिली असते आपली, ती एक आपला एक पोलीस पोलीस खात्याचा एक हिस्सा असतो आणि त्यांनीसुद्धा या पोलीस डिपार्टमेंटला त्यांनीसुद्धा त्यांच्यासोबत हातभार लावला आणि त्यांनीसुद्धा त्यांना सांभाळून घेतलं आणि समजून घेतलं, हे महत्त्वाचं आहे. आणि चांगल्या पद्धतीने त्याच्यामुळेच ते चांगल्या पद्धतीने नोकरी करू शकले.
माननीय श्री अ, फड साहेब यांनी शिर्डी पोलीस स्टेशन इथे सलग चाळीस सदोतीस वर्ष एक सुंदर अशी सेवा केली. त्या सेवेचे सेवानिवृत्तीचा हा छोटासा आमचा कार्यक्रम आम्ही मित्रपरिवार मिळून माननीय आमचे जे मित्र मंगेश वाणी पाटील यांच्या माध्यमातून साजरा केला. तर साहेबांना पुन्हा एकदा आमच्या सर्व मित्रपरिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि उर्वरित आयुष्य त्यांचं सुखाचं व समृद्धीचं जावं असं साईबाबाचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi.
संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन, मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी. खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.